काकस्पर्श. हिंदू पुराणांमध्ये कावळ्याला देवपुत्र मानले गेलेले आहे. एका कथेनुसार देवराज इंद्राचा पुत्र जयंत याने सर्वप्रथम कावळ्याचे रूप धारण केले आणि माता सीतेला जखमी केले होते. तेव्हा प्रभू श्रीरामांनी ब्रह्मास्त्र चालवून जयंतच्या डोळ्यातील क्षतिग्रस्त केले. जयंतने आपल्या कृत्याबद्दल माफी मागितली तेव्हा रामचंद्रांनी त्याला वरदान दिले की तुला अर्पण केलेले भोजन पितरांना मिळेल. तेव्हापासून काकस्पर्श, काकदृष्टी यांना महत्त्व आले आणि आजही पितरांना तृप्त करण्यासाठी कावळ्याला पिंड अन्न दिले जाते. पितृपक्षात पितर हे यमलोकांकडून पृथ्वीवर येतात, त्यामुळे त्यांना तृप्त करण्यासाठी हा काळ उपयुक्त आहे असे मानले जाते. गरुड पुराणामध्ये कावळ्याला यमराजाचा संदेशवाहक म्हटले आहे. पितृपक्षाच्या काळात कावळे घरोघरी जाऊन अन्न ग्रहण करतात, त्याने पितरांना तृप्ती मिळते. भारतात तर कावळ्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहेच, पण त्याचबरोबर ग्रीक कथांमध्येही रेवन नावाचा एक प्रकारचा कावळा रेवन हा शुभ सूचक मानला गेलेला आहे. नॉर्स कथांमध्येही रेवन, हगिन आणि मुनिन यांची गोष्ट आढळते. त्यांना ईश्वराच्या जवळचे मानले गेले आहेत. कावळ्याला पितृपक्षात एवढे महत्त्व देण्याची आणखीही बरीच कारणे आहेत. माणसांना फक्त उजेडात दिसते, मांजरांना उजेडात तसेच अंधारातही दिसते. यावरून स्पष्ट होते की प्रत्येकाला वेगवेगळी दृष्टी मिळालेली आहे. त्याचप्रमाणे पिंडीतील जीवात्मा दिसण्याची दृष्टी ही फक्त कावळ्याला मिळालेली आहे. मृतात्म्याची इच्छा पूर्ण करण्याचे समाधान मिळेपर्यंत तो कावळ्याला पिंडाला स्पर्श करून देत नाही. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करते असे मानले गेले, पण प्रत्यक्षात जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत कावळ्यास पिंडाला स्पर्श करण्यास मज्जाव करतो. जीवात्मा दिसण्याची कावळ्याला मिळालेली दृष्टी वैशिष्ट्यपूर्ण आहे. आज आपण एवढी वैज्ञानिक प्रगती केलेली असली आणि त्याच्या डोळ्याप्रमाणे लेन्स तयार केली असली तरी जीवात्मा पाहू शकलेली नाहीत. कारण लेन्स तयार झालेली असली तरी तिच्यात ती कावळ्याची दृष्टी पाहण्यासाठी प्राण नाहीत. कावळा वैवस्वत कुळात जन्माला आलेला आहे आणि सध्या वैवस्वत मन्वंतर सुरू आहे. जोपर्यंत हे मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला काकस्पर्श झाला म्हणजेच मृतात्म्यास यमद्वारी प्रवेश मिळेल असे श्रीरामांनी कावळ्याला वरदान दिले आहे. यासाठी कावळ्याला दररोज अन्न दिल्याने कावळा अन्नरूपाने पापाचे भक्षण करतो आणि श्राद्धात अन्न दिल्याने यमलोकी पितरांना त्रास होत नाही असे मानले गेले आहे. पौराणिक कथेनुसार कावळ्याने अमृत चाखले होते, त्यामुळे त्याचा मृत्यू हे एक रहस्य आहे. त्याचा अपघाती मृत्यूच होतो. ज्या दिवशी कावळा मेला त्या दिवशी त्याच्या साथीदारांपैकी कोणीही अन्न खात नाही.
भविष्यात घडणाऱ्या घटनांची कावळ्यांना आधीच कल्पना असते. कावळ्यांना भोजन दिल्याने पितृ आणि कालसर्प दोष दूर होतात आणि त्यावेळी पितृही तृप्त होतात. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.